नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याच्या घरी जात साजरा केला बैलपोळा. माझा बळीराजा सुखी राहू दे, कृषी मंत्र्याचं परमेश्वराला साकडं. भाद्रपद महिन्यामध्ये साजरा होणारा बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याचा उत्सव. त्याचं आपल्या बैलाप्रती असलेला स्नेहबंध आणि आपल्या बैलाप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. यावर्षी राज्याचे कृषीमंत्री Datta bharane यांनी देखील शेतकऱ्याच्या घरी जाऊन मोठ्या उत्साहात हा बैलपोळा साजरा केलाय. राज्याचे कृषीमंत्री Datta bharane यांनी आज इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी शेतकऱ्याच्या घरी जात बैलाला ल- रंग लावत हा बैलपोळा साजरा केलाय. बैलपोळा हा सर्वजण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. शेतकऱ्यासाठी हा एक महत्त्वाचा दिवस असतो. आज सर्वच जण बैलाची पूजा करतो. बैल वर्षभर शेतामध्ये राबत असतो. बैल हा शेतकऱ्याच्या जीवनातला एक घटक असतो. आज भाद्रपदी बैलपोळा निमित्त घरोघरी बैलपोळा साजरा होतो. भरणे यांनी देखील हा बैलपोळा साजरा केलाय. यावेळी ते म्हणाले की परमेश्वराला एवढंच साकडं घालीन की येणारं वर्ष शेतकऱ्यासाठी सुखसमृद्धीचं आणि भरभराटाचे जाऊ दे, त्याच्या शेतातील पिकाला चांगला भाव मिळू दे, माझा बळीराजा सुखी व्हावा, असंच साकडं त्यांनी परमेश्वराकडे घातलंय.
या निमित्तानं निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज बैलपोळा, आज आमच्या भादवी बैलपोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही सगळेजण आपल्या भागामध्ये करत असतो. आणि आज आम्ही सगळेजण बैलाची पूजा करतो आणि पूजा करून निश्चित प्रकारे मी हा आमचा जो बैल आहे, आमच्याकडे जे ह्या बैल असतो तो वर्षभर आमच्या शेतीमध्ये एक कष्ट करतो, कबाड कष्ट करतो. एक आमच्या जीवनातला एक तो सगळ्या शेतकऱ्या बांधवांचा तो जीवनातला एक घरातलाच एक घटक असतो. आणि निश्चित प्रकारे आज त्याचा बैलपोळा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी निश्चित प्रकारे परमेश्वराला एवढंच साकडं करेल की येणाऱ्या जो ह्या वर्षी हे जे वर्ष आहे ह्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतामध्ये जो तो पीक घेईल त्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू दे आणि उत्पादनाबरोबरच चांगलं त्याला बाजारभाव मिळून त्याला त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळावं आणि माझा बळीराजा हा सुखी व्हावा. आणि राज्याचा कृषी मंत्री म्हणून निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना मी आजच्या या बैलपोळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.